Room review, menu card, terrace view आणि फूड रिव्ह्यू ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्याच व्हिडिओत मिळणार आहे.
ऑरेंज मून किती मस्त पुस्तक आहे. ये जवळ झूम कर.
मस्त.
किती छान आहे ना moon.
Yes, very nice moon. आणि ही आहे Chaitrali matkar. <laughs>
नमस्कार मंडळी, मी आहे Chaitrali. Welcome to Travel and Stay. आपण अष्टविनायक यात्रा करत आहोत. हा अष्टविनायक यात्रेतील चौथा व्हिडिओ आहे. ह्या आधी महडच्या वरदविनायकाचा, पालीच्या बल्लाळेश्वराच्या आणि थेऊरच्या चिंतामणीचा व्हिडिओ मी Travel & Sray या यूट्यूब चॅनलवर टाकलेलाच आहे. वरती आय बटनवर क्लिक केलं तर अष्टविनायक यात्रा ही प्लेलिस्ट तुम्हाला मिळेल. तिथे हे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आम्ही राहायला आलो आहे हॉटेल मॅग्नसच्या रूममध्ये.
हॅलो.
मॅग्नस हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये कसं जायचं हे श्रेया तुम्हाला सांगेलच.
टेरेसला कॅफे.
बसूया इथे.
टेरेसमध्ये आता आपण टेरेस, एवढं सगळं निसर्ग त्याच्यामुळे कारण आम्ही टेरेसला आलोय. ती जे बटन ना ते दाबून रेस्टॉरंट आणि इकडे कॅफे दाखवतो. रेस्टॉरंट.
मॅग्नस हॉटेलमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही फूड अवेलेबल आहेत. आम्ही अष्टविनायक यात्रा करत आहोत म्हणून आम्ही यावेळेस व्हेज ऑर्डर केलं आहे.
थेऊरच्या दर्शनानंतर आम्ही रात्रीचं डिनर मॅग्नस हॉटेलमध्ये केलं. फूडची क्वालिटी खूप छान होती आणि व्हेज मराठाची टेस्ट अप्रतिम होती. मंडळी, तुम्ही एक सबस्क्राईबचं बटन दाबल्यावर मला किती आनंद होतो तुम्हाला माहिती आहे ना? मग करा ना व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. मॅग्नस हॉटेल पुण्याच्या मगरपट्टा एरियात आहे आणि त्याच्या टेरेसमधनं मगरपट्ट्याचा इतका सुंदर व्ह्यू दिसतो की खास तो व्ह्यू बघायला तुम्ही तिकडे जावं.
एक डिश घेते हा.
हो घ्या. हे बघ, ब्राऊन ब्रेड आहे. हे बघ, कॉर्नफ्लेक्स आहे श्रेया, पाहिलं का? उसळ आहे का?
खिचडी आहे.
वा, साबुदाणा खिचडी. आईने सलाड घेतले आणि फ्रुट्स आहे.
काय एक फ्रूट आहे.
फार काही नाही आहे ना
हे घे, फ्रूट आहे. काही नाही
नाश्त्याला, काही ऑप्शन तसे नाही.
काही नाही.
चिंग्या कसं आहे? आई कसं आहे?
छान आहे.
ती छोलेची भाजी कशी आहे?
छान.
खाल्ली का पण तुम्ही?
खाल्ली. छोले नाही खाल्ले, खिचडी छान आहे.
आणि खिचडी कशी आहे? कलिंगड फ्रेश नव्हते. नाश्त्याला फार काही ऑप्शन नाही हे मी बोलले खरे, पण त्यांनी इकडे वेगळीच कन्सेप्ट फॉलो केली आहे. ते म्हणजे छोले भटोरेमधले भटोरे ते तुम्हाला गरम गरम फ्रेश करून आणून देतात. आता थोडंसं मॅग्नस हॉटेलबद्दल सांगते. मॅग्नस हॉटेलला मेक माय ट्रिप आणि गो आयबीबो यांच्याकडनं ॲवॉर्ड मिळाले. हे ॲवॉर्ड का मिळतं? जास्तीत जास्त चांगले रिव्ह्यू ज्या हॉटेलला असतात त्या हॉटेलला या कंपनीकडनं ॲवॉर्ड मिळतं.
ते अवॉर्ड मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मॅग्नस हॉटेल हे 3 स्टार हॉटेल आहे. आम्हाला इथे खूप छान ट्रीटमेंट मिळाली, फूड छान होतं, रूम्स सुंदर होत्या. अष्टविनायक यात्रेसारख्या यात्रा म्हणजे जिथे एका दिवसात आपण 3-3 गणपती कव्हर करतो, तिकडनं आल्यावर रात्री शांत झोप लागावी असं वाटत असेल तर तुम्हीही ह्या मगरपट्ट्याच्या मॅग्नस हॉटेलमध्ये राहायला येऊ शकता. ऑरेंज मून किती मस्त पुस्तक आहे, ये जवळ झूम कर, किती छान आहे ना moon.
बुक्स मस्त. Yes, very nice one. आणि ही आहे Chaitrali matkar. <laughs> हे बघा इकडे न्यूजपेपर, थांबा हा.
आपण वाचलं असतं.
इकडे न्यूजपेपर आहे, मराठी, इंग्लिश हे वगैरे वगैरे, I don't know. अजून काय नाही. हे बघा.
बस बस. गो आयबीबो आणि मेक माय ट्रिप हे काय म्हणजे मिळालंय?
हॅलो.
थेऊरच्या गणपतीपासून मॅग्नस हॉटेल हे जवळजवळ 20 किलोमीटरवर आहे. तिथे पोचायला बाय कार तुम्हाला अर्धा तास लागतो. हाय, कसं वाटलं हॉटेल?
हॅलो. मस्त होता, छान प्लेझेंट राहिला.
मॅग्नस हॉटेलची रूम तुम्हाला 3000च्या आतच मिळेल. हॉटेलची लोकेशन पिन डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. आणि जर माझ्याकडून काही राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांची अष्टविनायक यात्रा सुखरूप व्हावी म्हणून तर हे व्हिडिओ बनवते, तर तुम्हीही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर व्हिडिओ शेअर करा.